अहमदनगर जिल्ह्याला वरदान ठरलेलं मुळा धरण पूर्ण क्षमतेने भरण्याच्या मार्गावर आहे. यावर्षी पाऊस उशिरा मात्र चांगला झाल्यानं धरण लवकरच भरेल अशी अपेक्षा आहे. यामुळं नदीकाठच्या गावांना पाणी मिळावं यासाठी मुळा धरणातून 1000 क्युसेक्सनं मुळा नदीपात्रात पाणी सोडण्यात आलं. हे पाणी राहुरी शहरात दाखल झाल्यानंतर माजी खासदार प्रसाद तनपुरे आणि नगराध्यक्षा डॉक्टर उषाताई तनपुरे यांच्या हस्ते या नदीच्या पाण्याचं जलपूजन करण्यात आलं. यावेळी राहुरी नगर परिषदेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. उशिरा का होईना पण पावसानं चांगली हजेरी लावल्यानं धरण आता भरण्याच्या मार्गावर आहे. धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ होऊन नदीला पाणी सोडण्यात आलंय. मुळा नदी पात्रात पाणी वाहू लागल्यानं नदीकाठच्या गावांना दिलासा मिळालाय.
मुळा धरणातून नदीच्या पात्रात 1000 क्युसेक्सने पाणी सोडण्यात आलेलं आहे. गेल्या 15 दिवसापूर्वी महाराष्ट्रात प्रचंड दुष्काळाची छाया होती, परंतु या 15 दिवसामध्ये निसर्गाने अतिशय चांगली साथ दिली. भरपूर पाऊस झाला. मुळा धरणातही पाण्याची आवक चांगली आहे. आता जवळ 24,500 MCFT मुळा धरणात साठा आहे आणि वरून अजूनही पाण्याची आवक चालू आहे. आणि म्हणून इरिगेशन खात्याने आज 1000 क्युसेक्सने पाणी नदीच्या पात्रामध्ये सोडलेले आहे. त्यामुळे आज ही मुळामाई नदी वाहती झालेली आहे. गेल्या अनेक दिवसापासून नदीचं पात्र कोरडं होतं आणि त्यामुळं नदीकाठच्या विहिरी असतील त्यांना तर पाणी राहिलेलंच नव्हतं, परंतु पक्षीपक्ष्यांना पिण्यासाठी सुद्धा पाण्याची टंचाई निर्माण झाली होती. आज अतिशय मोठं सद्भाग्य आहे की देवनदीचंही पाणी येते आणि मुळा नदीचंही पाणी येतं. त्याच्यामुळे राहुरी तालुक्यामध्ये आणि नेवाशाच्या काही भागामध्ये निश्चितपणे या पाण्याचा शेतीलाही फायदा होईल, सगळ्या दृष्टीने फायदा होईल. परमेश्वराचे आपण आभार मानले पाहिजे की अतिशय वेळेवरती पाऊस चांगला झाला. पाऊस दोन्ही ठिकाणी पाऊस होण्याची आवश्यकता असते. कमांडमध्ये झाला पाहिजे आणि कॅचमेंटमध्ये झाला पाहिजे. कॅचमेंटमध्ये पाऊस झाला तर धरण भरलं जातं आणि कमांडमध्ये पाऊस झाला तर धरणातलं पाणी हे ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत आपल्याला काढायची आवश्यकता भासत नाही आणि हे साचलेलं पाणी आपल्याला उन्हाळ्यामध्ये पिकासाठी उपयुक्त होतं. त्या दृष्टीने हे वर्ष अतिशय चांगलं आहे आणि गणपती बाप्पाच्या काल प्रस्थानानंतर आज नदीच्या पात्रामध्ये पाणी आलं, ही मोठी तालुक्याच्या दृष्टीने अतिशय सद्भाग्याची गोष्ट आहे.
सी 24 ताससाठी प्रतिनिधी गणेश नेहे, राहुरी.